येणाऱ्या माढा लोकसभा मतदारसंघातील आलेगाव खुर्द व येणाऱ्या लोकसभेमध्ये आम्ही आलेगाव खुर्दमधून असं ठरवलं आहे की आमच्या उजनी धरणा उजनी धरणापासून आम्ही सर्वसाधारण आठ ते नऊ किलोमीटर अंतरावर राहत आहोत व धरणाचे नदीचं पात्र हे सदैव उतळ आहे, त्याच्यामुळं आम्हाला पाणी व्यवस्थित मिळत नाही आणि हा पाणी सगळं पुढं कर्नाटकला जात आहे, सोलापूरला जात आहे, पण आमच्या आलेगाव खुर्दला कसलंही पाणी मिळत नसल्यामुळं आम्हाला शेतीला अडचण येत आहे, पिकासाठी अडचण येत आहे. तरी आपण भविष्यात जर ह्याचा विचार न केला न केला नाही तर आम्ही येणाऱ्या लोकसभा व विधानसभेला मतदानाला सर्व ग्रामस्थाच्या वतीने आम्ही सर्व ग्रामस्थ मिळून मतदानाला बहिष्कार घालत आहोत. तसेच आलेगाव खुर्द ते गाराकोला पूल हा रस्ता बिकट परिस्थितीत आहे. जवळजवळ सुरुवातीपासून पाहिलं तर भारत स्वतंत्र झाल्यापासून एक वेळेसच डांबरी झालेला आहे, तर ह्याच्यानंतर काही झालं नाही तर त्याचं भरपूर खड्डे आहेत, त्याच्यामुळं लोकांना भरपूर त्रास होत आहे. तरी त्या रस्त्याचंही काम व्हावं अशी आपणाला विनंती.
उशाला आमच्या उजनी धरण गेले पन्नास वर्ष होऊन सुद्धा आमच्या आलेगावला पाण्याचा प्रश्न गंभीर झालेला आहे आणि गाराकुल्यापर्यंत रस्ता झाला पाहिजे तरच आम्ही मतदान करू, नाही तर बहिष्कार आमच्या पूर्ण आलेगावचा राहील.
उजनी धरण पन्नास वर्ष होऊन सुद्धा आमच्या गावाला अजून बंधारा केलेला नाही आणि पाणी उतळा हे नदीपात्र उतळ असल्या कारणाने पाणी थांबत नाही, ह्याचा फायदा कर्नाटकला होतो. आमच्या गावाला वारंवार आम्ही तीस वर्षापासून मागणी करतो तरी पण कुणी बंधाऱ्याकडे लक्ष दिलेलं नाही. त्यामुळे आम्ही येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेला संपूर्ण गाव बहिष्कार टाकणार आहे मतदानाला.
आमच्यापासून सात ते आठ किलोमीटर अंतरावर धरण असून आमच्या गावचे नदीचं पात्र उतळ असल्या कारणानं तिथं पाण्याचा प्रवाह अजिबात थांबत नाही आणि या ठिकाणी बंधाऱ्याची मागणी आजपर्यंत आम्ही करून सुद्धा आमच्यापर्यंत इथपर्यंत कुणी त्याची अंमलबजावणी केली नाही. यासाठी इथून पुढं लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही मतदानासाठी आमचं गाव ग्रामसभा पूर्णपणे बहिष्कार घालत आहे.
काय सांगू की बाबा भाजप सेनेला आपल्याला स्वीकारत नाहीत का स्वीकारतात सांगू? स्वीकारतात म्हणून सांगू. अच्छा, मग त्याला कोणाला तर उभा करावा लागेल ना. बळीचा बकरा मी एकटाच का मागच्या वेळेस जसा झटका दिला तसा झटका? आपल्याकडची कधीतरी भाकरी पालटाला बी शिकत जा. आपल्याला जर नीट करायचं असेल तर मला असं वाटतं तुमचा निरोप देतो, पण परत असं करू नका. माझा संसार बराच चाललाय हो कसा तर आता. माझं काय वाटोळ झालं का सांगा बरं? माझं किती चांगलं झालं बघा बरं. समजा तुम्ही मला दोन हजार नऊ ला निवडून दिलं असतं, मी मंत्री झालो असतो का? नाही झालो असतो, बरोबर ना? नाही ना. मला एक सांगा, तुम्ही मला इथून नको आम्हाला, आमचा आमचं आता असं होणार तसं होणार, त्याच्यावर ठीक आहे, तुमचं मायावती चांगली गोष्ट, पण तुम्ही मला नेल्यामुळं मी तिकडं तुळजापूरला लढलो, तिथं बी पराभव झालो, इकडं चौदाला निवडणूक लढलो, आता मंत्री झाले की बरं मी तिथं तिथं माझा संसार चांगला चालू आहे की बरं, उगाच उगा काय ते सोडून इकडं आणायला लागला मला, का आणायला? माझं भगवान का चांगलं झालेलं काय है? मी पाडू शकत नाही. पैलवान वेगळे असतात, ही कुस्ती वेगळी आहे, ही कुस्ती तुमच्या हातात आहे. विषय चांगला दिला. आणि आपल्या सगळ्या देवळाली आणि माढा लोकसभेतल्या लोकांना विचारतो, देशाचे पंतप्रधान कोण व्हायला पाहिजे? हा सध्या नाही, पण कोण व्हायला पाहिजे? modi, बरोबर? देशाचे पंतप्रधान modi व्हायला पाहिजे, पण आमच्या माढा लोकसभेचा खासदार कुठल्या पक्षात व्हायला पाहिजे? आता कुठला आहे? शिवाजी पलीकडच्या गावाला जन्मावा. काय म्हणते ती मुलगी? शिवाजी पलीकडच्या गावात जन्मावा, भाजपचा खासदार पलीकडच्या लोकसभेत व्हावा, आमच्या लोकसभेत तुम्हाला रागच आला पाहिजे की आमच्या ह्याच्यात शिवाजीच जन्माला पाहिजे. कुस्ती खेळायची तर चांगली खेळू आपण, खेळायची आहे ना?